नमस्कार. निसर्ग सेवागट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज अखंड 1303रा दिवस आणि आपण सिद्धेश्वर महादेव मंदिर माळ पानभोसी या ठिकाणी 1303ऱ्या दिवशी रोप लागवड करण्यासाठी सागाची रोप लागवड करून आपण दररोज एक रोप लागवड चळवळीचा सोहळा साजरा करणार आहोत. दररोज एक रोप लागवड चळवळीत आजपर्यंत आपण या ठिकाणी 5000पेक्षा जास्त रोप व 250पेक्षा जास्त प्रजातींची रोप लागवड केलेली आहे. हा निसर्गरम्य परिसर आपल्याला अनुभवास मिळतोय. या सुंदर निसर्गरम्य परिसरामध्ये आजपर्यंत आपण 5000पेक्षा जास्त रोप लागवड करून जगवलेली आहेत. या ठिकाणी आपण बांबूच्या विविध प्रजातींची रोप लागवड केलेली असून यामध्ये आजपर्यंत आपण 8 बांबूच्या प्रजातींची रोपे लागवड करून जगवलेली आहेत. आपण या ठिकाणी आता बांबूच्या किमान 100 प्रजाती लागवड करून त्याचे संवर्धन संरक्षण करणार आहोत. या अशा अत्यंत सुंदर आणि निसर्गरम्य परिसरामध्ये आपण आजपर्यंत अनेक रोपे लागवड करून जगवली असल्याकारणाने हा परिसर आता सगळीकडे निसर्गरम्य आणि प्रचंड पर्यटनासाठी ह्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोक येऊन या ठिकाणी निसर्गाचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी विविध प्रजातीचे किमान 250 रोपे, 250 प्रजातींची रोपे आपण या ठिकाणी लागवड केलेली आहेत. यामध्ये देशी दुर्मिळ औषधी वनस्पतींची आपण या ठिकाणी रोप लागवड केलेली आहेत. आजच्या 1303व्या दिवशी सिद्धेश्वर महादेव मंदिर माळावरती रोप लागवड करण्यासाठी आज उपस्थित असलेले अभिमन्यू भातमोडे व शिवरूप घोडके यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सागाची रोप लागवड करणार आहोत. सागाची रोप लागवड करण्यासाठी आपण खड्डा खोदून ठेवलेला आहे आणि आता त्यांच्या हस्ते या ठिकाणी 1303व्या दिवशी आपण सागाची रोप लागवड करून आजचा दररोज एक रोप लागवड चळवळीचा सोहळा साजरा करतोय.
पावसाळ्यामध्ये नैसर्गिकरित्या पावसाचे पाणी या रोपास उपलब्ध होते, परंतु उन्हाळ्यामध्ये ही रोपे जगवण्यासाठी अत्यंत जिकरीचे काम असल्याने आपण या रोपास उन्हाळ्यात जगवण्यासाठी हे ठिबकची नळी आतरून कंटूरमध्ये आपण खड्डे खोदून घेतोय आणि उन्हाळ्यामध्ये ह्या ठिबकच्या पाईपच्या साह्याने आपण यांना पाणी पुरवठा करतोय. त्यामुळे आपण लागवड केलेली जवळपास जास्तीत जास्त झाडे जगतात. आजचे लागवड केलेली ही सागाची रोप 1303व्या दिवशी आपण रोप लागवड करतोय. अखंड 1303 दिवस झालेले आहेत आणि 5000पेक्षा जास्त रोप लागवड झालेली आहे. आजच्या रोप लागवड चळवळीचा सोहळा हा साजरा होत आहे. झाडे लावा, झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे जगवा.
भारत माता की हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र, हरित महाराष्ट्र, माझे गाव हरित गाव, माझे गाव माझे गाव, माझा देश हरित देश, हर हर
जय. हरित समृद्ध महाराष्ट्र. हरित गाव, हरित गाव, हरित देश. महादेव.